sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी येथील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे कोट्यवधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज म्हणजेच सोमवारी होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. या घटनेबाबत उबाठा कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर जिल्हा परिषद sindhudurgचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कापडणीस नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया.
आज दुपारच्या दरम्यान तळमजल्याला असलेल्या बांधकाम विभागातून काही जोरजोराचे आवाज आमच्या वरच्या मजल्यावर आले. त्यानंतर तिथे काही गोंधळ झाल्याचं समजलं आणि त्यानंतर लगोलगच सन्माननीय काही लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली. सदर बाब ही sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी पंचायत समितीचे टेंडरच्या संबंधाने असल्याची तक्रार झाल्यानंतर त्यात नेमकं घडलेलं काय आहे याबाबतची माहिती आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना जिल्हा परिषदमध्ये सर्व निविदा ह्या ई टेंडर पद्धतीनेच होतात. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी पंचायत समितीची बांधकामाची आठ कोटी रुपयाची निविदा प्रक्रिया ही ई टेंडरने संपलेली आहे आणि त्यात आठ ठेकेदारांनी भाग घेतलेला अद्याप सदर टेंडर हे ओपन करावयाचे शिल्लक आहे. दरम्यान एक कोटीच्या वरील कामे असल्यास त्याबाबतची हार्ड कॉपी संबंधित टेंडर भरलेल्यांनी नंतर निविदा प्रक्रिया पूर्ण करताना म्हणजे निविदा ओपन करताना जर काही तक्रारी उद्भवल्यास त्या या कागदपत्रांची खात्री करून घेण्यासाठी सादर करावयाची असते आणि ती आज सादर करावयाची साठीची त्यांना वेळ बांधकाम विभागाने दिलेली. यामध्ये निविदा प्रक्रिया ही ई टेंडरनेच होते. कुठल्याही प्रकारे जर ई निविदेत जी टेंडर प्रक्रियेने कागदपत्रे सादर केलेली आहेत ही वाचनीय नसतील किंवा त्यावर काही इतर ठेकेदारांनी काही ऑब्जेक्शन घेतल्यास त्याची खात्री करून घेण्यासाठीच फक्त ह्या ऑफलाईन कागदपत्राचा उपयोग केला जातो, अन्यथा ऑफलाईन कागदपत्राने कोणताही निर्णय घेतला जात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखाद्या निविदा भरलेल्या व्यक्तीने ऑफलाईन कागदपत्रे जरी दिली नाही तरी त्याची निविदा पात्रच राहते, ती निविदा ओपन केली जाते. मला वाटतं की जी काही ऐकीव माहितीच्या आधारे आम्हाला माहिती देण्यात आली आणि त्यावरून आमचा असा निष्कर्ष वाटतो आहे की कुणाला तरी असं वाटलं असावं की ही ऑफलाईन कागदपत्र सादर केली नाहीत तर संबंधित निविदा अपात्र होईल, या गैरसमजातून कदाचित आजचा प्रकार घडलेला असावा.
ह्या निविदा प्रक्रियेसाठी यापूर्वी असं कधीही वादावादीचे प्रसंग उद्भवलेले नव्हते, त्यामुळे प्रशासनाला याची पूर्वकल्पना नव्हती. प्रशासनाने यासंबंधी कोणत्याही व्यक्ती, कोणतीही संरक्षण व्यवस्था, कोणतंही काहीही बोलवलेलं नव्हतं. अशा परिस्थितीत काही अज्ञात व्यक्तींनी कार्यालयाच्या आवारात, कार्यालय बांधकाम विभागाच्या बाहेर गोंधळ घातला. या गोंधळाच्या संबंधाने यात कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला कामात अडथळा आणलेला नाही किंवा शासकीय कर्मचारी मालमत्तेचं कुठलंही नुकसान झालेलं नाही, पण हा दोन वेगवेगळ्या गटातील दोन अज्ञात व्यक्तींमधला हा गोंधळ असावा. त्या गोंधळाच्या नंतर हे प्रसंग उद्भवले. याबाबतची सखोल तक्रार लोकप्रतिनिधींनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे. त्याबाबत सविस्तर चौकशी करण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. सदर चौकशीनंतर याबाबतचं जे काही घडलं आहे याची पूर्ण कल्पना प्रशासनाने आणि त्याप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही प्रशासन करेल. याशिवाय कार्यालयीन आवारात गोंधळ घातलेला असल्यामुळे, आवारात गोंधळ झालेला असल्यामुळे गोंधळ घालणाऱ्या अज्ञात व्यक्तींच्या बद्दल जिल्हा जिल्हा परिषद बांधकाम विभागाने first information report F I R दिलेला दिलेला आहे. उर्वरित कार्यवाही सखोल चौकशीनंतर केली जाईल. परंतु मी पुन्हा एकदा स्पष्ट करू शकतो की ई निविदा प्रक्रिया आहे ही अत्यंत पारदर्शक आहे. ऑनलाईन टेंडर भरलेले आहे. टेंडर भरण्याची मुदत पूर्वी संपलेली आहे. त्यामुळे आज आजच्या प्रकाराचा आणि सावंतवाडी पंचायत समितीच्या निविदेचा कुठल्याही अर्थाने एकमेकाशी संबंध नाही. याबद्दल ज्यांनी निविदा भरलेल्या आहेत त्या संबंध लोकांच्या निविदा ओपन केल्या जातील. अद्याप निविदा ओपन झालेल्या नाहीत, ओपन केल्या जातील आणि कागदपत्र ज्यांची परिपूर्ण असतील त्यांना ती कागदपत्र प्रमाणेच अंतिम निर्णय घेण्यात येईल. की आजचा जो गोंधळ आहे, सन्माननीय लोकप्रतिनिधींनी तक्रार केली की ऑफलाईन कागदपत्र देण्यासाठी काही लोकांना अडवण्यात आले, परंतु ही ऑफलाईन कागदपत्राची मुदत अजूनही तीन दिवसाने एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरने वाढवलेली आहे. त्यामुळे या कागदपत्र देण्याच्या रिलेटेड निविदा पात्र अपात्रतेचा संबंध येत नाही.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.